नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये फाटलेल्या पतंगाचे मनोगत याविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये माहिती बघणार आहोत. चला तर आपण बघूया फाटलेल्या पतंगाचे मनोगत. राजूचा धक्का लागला आणि त्याचा पतंग फाटला, म्हणून राजूने तो पतंग कोपऱ्यात फेकला. तेव्हा पतंगातून आवाज आला. राजूला आश्चर्य वाटले. तो लक्षपूर्वक ऐकू लागला. पतंग बोलत होता. अरे राजू, मला आज तू फेकून the less. तुला मी किती आनंद दिला हे तू विसरलास. मला खरोखर खूप दुःख झाले. म्हणून मी माझी कहाणी सांगतो, ऐक. बरे का राजू? माझा जन्म पतंगाच्या एका कारखान्यात झाला. तिथे माझे आणखीन खूप बांधव होते. सगळ्यांनी रंगीबेरंगी पोशाख केला होता. आम्हाला पाहून सगळे खुश झाले होते. तुझ्यासाठी मी आकाशात खूप उंच गेलो. तेथे माझ्या बांधवांना बघून मला खूप आनंद झाला. पण तुझ्यासाठी मी माझ्याच बांधवांशी भांडलो. 4-5 जणांना खाली पाडले. तेव्हा तू खूप खुश झालास. तुझा आनंद पाहून मलाही आनंद झाला. मग मी आणखीन डौलाने आकाशात उडत राहिलो. राजू, तुला मी आनंद दिला, पण तू मला दुःख का देतोस? हे तू चांगले केलेस का? एवढे ऐकल्यावर राजूने प्रेमाने पतंग उचलला. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये फाटलेल्या पतंगाचे मनोगत याविषयी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन विषयी माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.